पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक प्रभागातील समस्या जाणून घेण्यासाठी आपला आवाजची टीम रुपीनगर परिसरात पोहोचली. त्यावेळी येथील नागरिकांशी चर्चा केल्यानंतर नागरिकांच्या मनात प्रशासनावरती तीव्र रोष असलेला पाहायला मिळाला. रुपीनगर परिसरात अनेक असे प्रश्न आहेत. लाईट, ड्रेनेज, रस्ते अशा समस्येला रुपीनगर परिसरातील नागरिक तोंड देत आहेत. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर महानगरपालिकेकडून ड्रेनेजची साफसफाई करण्यात आली नसल्याचे नागरिकांनी म्हटलंय. महानगरपालिकेकडून ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती नालेसफाईचे काम झाले नसल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. रुपीनगर परिसरात अनेक ठिकाणी रस्ते खोदलेले पाहायला मिळाले. ज्या कामासाठी हे रस्ते खोदलेले आहेत ते काम पूर्ण झाल्यानंतर त्यावर डांबर टाकलेले पाहायला मिळत नाही. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात याच ठिकाणी मोठे खड्डे पडलेले पाहायला मिळतील. या खोदलेल्या रस्त्यावरती डांबर टाकून व्यवस्थित करून घेण्याची मागणी नागरिक करत आहेत. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी विकास चौधरी आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आज आपण प्रत्येक वार्डामध्ये जात आहोत. आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून स्थानिक ग्राउंड रिपोर्ट आज आपण आपल्याला दाखवणार आहोत की आपल्या प्रभागातील आपल्या कशा प्रकारे समस्या महानगरपालिकेमध्ये आता सध्या प्रशासन आहे. प्रशासन लागू झाल्यानंतर आज प्रत्येक वार्डामध्ये जे आहे त्या ड्रेनेजच्या कशा प्रकारे समस्या सोडवल्या जात आहेत. आज आपण रुपीनगर परिसरामध्ये आलेलो आहोत. रुपीनगर परिसरामध्ये देखील अशाच काही समस्या आहेत आणि त्या समस्यावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर शिवसेनेचे नेते आहेत दादासाहेब सुखदेव नरळे. सर, काय सांगाल, सध्या पावसाळा तोंडावरती आलेला आहे, सध्या ड्रेनेजची आज आपल्या परिसरामध्ये समस्या जाणवत आहेत, कशा पद्धतीने त्या ठिकाणी महानगरपालिकेने काही कामकाज वगैरे चालू केले आहेत का?
गेले 15 ते 20 वर्ष झालं की रुपीनगर हा तळवडे आणि सहयोगनगर हा प्रभाग आपला महानगरपालिकेमध्ये गेला आहे. पण महानगरपालिकेमध्ये गेला असतानासुद्धा नागरिकांना इथं मोठ्या प्रमाणात ड्रेनेजचे प्रश्न असतील त्याला सामोरं जावं लागत आहे. सध्याला या पावसाळा येत आहे तरीसुद्धा नागरिकांचे जे ड्रेनेजचे जे प्रश्न आहेत अजून काही सुटलेले नाही आहेत. तरी पण नागरिकांचा आम्हाला जसजसं ड्रेनेज संदर्भात कुठल्याही समस्येबद्दल आम्हाला कुठल्याही फोन येत असेल किंवा कंप्लेंट येत असेल तर आम्ही अधिकाऱ्यांचा फॉलोअप घेऊन नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे.
काय वाटतं बरं, सध्या या परिसरामधले काही नागरिक आहेत, नागरिकांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी कळवलं की बाबा लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, काय वाटतं बरं ह्याच्याकडे देखील MSCB किंवा इथले अधिकारी जे आहेत याच्याकडे दुर्लक्ष करतात का वारंवार?
या ठिकाणी लाईटचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. नागरिकांना दिवसातून नाही म्हटलं तर एकदा दोनदा तरी लाईट गेलेल्याचा प्रश्न सतावत आहे. तरी ना आम्ही नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न MSCB अधिकाऱ्यांकडे स्थानिक लेवलला घेऊन गेल्यानंतर अधिकारी अधिकाऱ्यांच्या प्रमाणे प्रयत्न करत आहेत, पण तरी पण नागरिकांचे काही प्रश्न सुटत नाही आहेत. तर नागरिकांचे हे जे लाईटचे प्रश्न आहेत ते अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी घेऊन गेल्यानंतर अधिकारी आम्हाला सांगत आहेत की वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या किंवा ते वरच्या पातळीतनं सॉल्व्ह होणारे प्रश्न आहेत. तर जेवढे जेवढे ज्या ज्या पद्धतीने आम्हाला स्थानिक लेवलला जे प्रश्न सतवत आहेत लाईट संदर्भात ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी
काय वाटतं बरं, सध्या खोदाई देखील जोरात चालू आहे. ह्या ठिकाणी आपण कॅमेरामॅनला सांगू शकतो की या ठिकाणी आपण पाहू शकतो की काही दिवसांपूर्वी या ठिकाणी पावसाळ्याच्या पूर्वपदावरती असताना देखील या ठिकाणी रस्ता खोदलेला होता, त्या ठिकाणी डांबर टाकण्याचं कामकाज केले. परंतु अशाच जे काही या आसपासच्या आपल्या रुपीनगर परिसरामध्ये असेच जे काही रस्ते खोदले गेलेले आहेत त्या ठिकाणी डांबर अजून देखील टाकले गेलेले नाही आहे. कारण महानगरपालिकेकडून आयुक्तांकडून अशाच पद्धतीने सांगितलं जाते की ज्या ठिकाणी आज पावसाळ्याच्या तोंडावरती जे आहे ते कुठेही खोदकाम केलं जाऊ नये अशा प्रकारे आयुक्तांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. परंतु जे या ठिकाणी स्थानिक लेवलला जे कर्मचारी असतील किंवा नागरिक असतील कुणीही असेल त्या ठिकाणी जे आयुक्त आहेत त्यांच्या मागणीला जे आहे ते केराची टोपली अशा प्रकारे त्या ठिकाणी ते करतायत किंवा त्यांच्याकडे त्यांच्या आदेशाचं जे आहे ते पालन न करताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. काय सांगाल बरं, सध्या आपल्या आसपासच्या परिसरामध्ये अशा देखील घटना घडत आहेत, काय सांगाल? तिथं अशा देखील पाऊस काळ पडल्यानंतर असे जे काही खड्डे त्या ठिकाणी जाणवत आहेत, तो खड्डा एखाद्याचा जीव देखील घेऊ शकतो, असे देखील खड्डे परत पुन्हा उद्भवत आहेत, काय सांगाल त्या संदर्भात?
आता बऱ्याच ठिकाणी आता इथं डांबरीकरण झालेलं दिसतंय तुम्हाला, पण अशा भरपूर सोसायटी आहेत की आता रस्त्यांच्यामध्ये काही रस्त्याचे कामं झाले असतील किंवा काही अंडरग्राऊंडचे झाले असतील किंवा तुमची ड्रेनेजचे झाले असतील किंवा इतर गोष्टींची कामं झाले असतील, पण ते काम झालेलं आहे पण त्याच्यावरती डांबरीकरण झालेलं नाही आहे. तर नागरिकांना त्या जे रस्ता खोदलेला आहे त्या गोष्टीमुळं खूप सारा त्रास होत आहे की त्यांच्या घरासमोर सांडपाणी साचत आहे किंवा त्यांच्या घरासमोर ॲक्सिडेंट होत आहेत. अशा गोष्टींना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. तरी आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांचा फॉलोअप घेऊन जेवढं मोठं जास्तीत जास्त प्रमाणात रस्त्याचं जे डांबरीकरणचं पॅच मारायचे राहिलेले आहेत ते मारून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे.
महानगर पालिकेला किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, आता हे पावसाळ्याच्या ऐन तोंडावर जे आहे तिथलं कामकाज नाही जर झालं तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आता आम्ही जेवढं होईल तेवढं अधिकाऱ्यांकडनं, जेवढं शासकीय अधिकाऱ्यांकडनं जेवढं फॉलोअप घ्यायचं तेवढं घेतो आहे आणि जेवढं काम करून घ्यायचं तेवढं घेतो आहे. एवढं करून जर काम होत नसतील तर आम्हाला आमच्या शिवसेना स्टाईल अधिकाऱ्यांशी आंदोलनामार्फत कामं पूर्ण करून घ्यावे लागतील.
आम आमच्या इथं ज्ञानदीप शाळेपासून पाणी येतंय, दरवर्षी येतंय. 4-5 वर्ष झालं आम्ही कंप्लेंट देतोय, सगळी म्हणते ती आमच्या हातात नाही. इथं कोणी इथल्या अख्ख्या चांगला 2-3 हजार लोकांना त्रास होतोय जाताना आमच्या दारातनं, आमच्या सगळ्या घरात पाणी जातंय. 3 की 4 वर्ष झालं. आणि इकडं मागणं गणपतीच्या मंदिरापासून आमच्या दारात पाणी येतंय. इथून तिथून पाईप सगळी चकअप आहे ती. जे प्रत्येक जणाकडे नगरपालिकेच्या लोकांकडे गेले ती म्हणते ते आमच्याकडे काय नाही, त्या नगरसेवकाकडे गेलं ती म्हणते ते आमच्याकडे काय नाही. ती लावलं की लोक येतात नुसतं चेंबरला थोडंसं हात लावते ती जाते ती, कोणी सुद्धा आमची सोय करत नाही. दिवसातनं 4 ते 5 वेळा लाईट जाते आमच्या इथं, आणि गेली का 3-4 तास लाईट येत नाही. आम्हाला दुसरी काही मागणी नाही, वेळेवर सेवा करा हीच आमची विनंती आहे तुमच्यापाशी. हां,
महानगरपालिकेचे अधिकारी येत नाहीत का? लक्ष देत नाहीत का? आता ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती आता महानगरपालिकेनं व्यवस्था करायला पाहिजे ना.
कोणी सुद्धा येत नाही. हा, कोणी येत नाही, तुम्हाला सांगते, एक सुद्धा येत नाही. ही म्हणतं मी आमच्याकडं नाही, ती म्हणतं आमच्याकडं नाही, अशी इथं बोलून जाते ती. 2-3 नगरसेवकला फोन केलेत, ती म्हणते ते आमच्या हातात काही नाही, आमची पत गेली आहे, अशी बोलते ती. आणि इथल्या चांगल्या 4-5 हजार लोकांना त्रास होते आमच्या दारावनं. माझ्या एकटीसाठी तुम्ही सेवा करू नका, सगळ्यासाठी करा. हा, माझ्या एकटीसाठी मी उपाशी मरू द्या, पण सगळ्यासाठी. एक तर म्हातारी गेल्या आठवड्यात इथं पाण्यात गुडघे इतक्या पडली, तुम्हाला सांगते. आम्ही तिला पुसून परकल ती घालायला दिला, एक सुद्धा लक्ष दि नाही बघा. परवा दिवशी पंकज भाऊला फोन केला, ती म्हणले 5 दिवसात मावशी तुमचं तयार करून देतो, लोकांना त्रास होतोय. तर ती काय माणूस आला आणि नुसतं इथं डवचून डवचून गेला बघा, इथलं काढून तसंच ठेवलंय बघा. काय केलं नाही. त्यांनी फोन केला, मी म्हणलं काही केलेलं नाही, त्यांना म्हणलं काही सुद्धा केलं नाही. इथनं आम्हाला लय त्रास, आज 4 ते 5 वर्ष झाली नाही की नाही, अजिबात नाही.
ड्रेनेज साफ झालेत का आपल्या इथले आता पावसाळ्याच्या तोंडावर?
बेर्लिन आलेच नाहीत कोण लोक, अजिबात नाही. चेंबरवर इथून तिथून पाणी येतंय वाहतच, एवढीशी चेंबरची बुळ काय ती लगेच झाकली की पाणी घराने चाललंय आणि लोकांना त्रास. गाडी आली की सपकन पाणी आमच्या घरात येतंय. तुम्हाला सांगते, आम्हाला तुमच्याकडून काय अपेक्षा नाही, आम्हाला मत मागायला येईल त्याला मत देतो, पण आमची सेवा करा.
इथले स्थानिक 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 नेते मंडळी किंवा स्थानिक इथले राजकीय व्यक्ती असतील, नगरसेवक असतील, ते लक्ष देत नाहीत का इकडं?
आवाज येत तर नुसतं म्हणते ते आमच्या हातातच नाही आता, तर त्यांचं बोलणं चालू आहे, आमच्याकडे काहीच नाही असंच बोलते ती.
मतदान करून यांना यावर्षी निवडून देणार का मग?
आता काय, आता कुणाला तर दिलं तर काय सांगितलं तर देत नाही, ते दिलं तर आम्ही तर कोणाच्या चॅत सुद्धा मिळलं नाही बघ दादा, सांगते तुला, खोटं नाही.
मतदान करणार का पण यावर्षी त्यांना मग?
आता काय सांगू, मी एकटीनं ना करून दुसरं
नाही नाही, तुमचा प्रश्न मोठा आहे. तुमच्या घरामध्ये पाणी घुसतंय, इथं सर्वात जास्त सगळीकडून पाणी येतंय, तर मग प्रश्न तुमचा सॉल्व्ह झालेला नाही.
आज 4 वर्ष
ज्या लोकांना तुम्ही निवडून देता ते लोक मतदान टाकत नाहीत.
नाही ना. आता तर त्यांच्या ऑफिसला गेले की म्हणते ते आमच्याकडून सगळं संपलेच अशीच बोलायला लागले ते, आमच्याकडे काही नाहीच म्हणते ती.
रुपीनगर भागातली सारखीच लाईट जाते, अर्धा अर्धा तास, एक एक तास. लहान मुलं असतात घरात, मच्छर, सारखे प्रॉब्लेम होतात लाईटीचे. येत नाही वेळेवर लाईट.
परत ड्रेनेजचे सगळे पाणी बाहेर निघतं, नळाला पाणी येत नाही व्यवस्थित, दोन दोन दिवस कधी कधी प्रेशर कमी झाला आहे, वरती पाणी चढत नाही आहे.
आज आपण पाहतोय, आज रुपीनगर परिसरामध्ये आलेलो आहोत. रुपीनगर परिसरामध्ये स्थानिक प्रश्नावरती आज आपण या ठिकाणी चर्चा करतोय. अशाच नवीन नवीन आपण प्रभागामध्ये जाणार आहोत. नवीन नवीन प्रभागातल्या अशाच अनेक काही आपण समस्या ज्या आहेत ते आपला आवाज या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण या जनतेतील प्रश्न आज समाजापुढं आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण रुपीनगर परिसरातील ही समस्या आपण मांडलेली आहे. उद्या अशाच एका नवीन ठिकाणी आपण एका वार्डात अशाच ठिकाणी आपण भेटणार आहोत. कॅमेरामन बांदास हिवराळेसह विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.